चहा पिता पिता रूपा आपल्याच विचारात हरवली होती. आता काही दिवसातच आपली डिलिव्हरी होणार आणि घरात एका छोट्या पाहुण्याची गोड किलबिल सुरू होणार. हे गोड चित्र डोळ्यासमोर ठेवून तिने कप किचनमध्ये ठेवला. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. दारात तिचा नवरा अजय उभा होता. अरे, आज इतक्या लवकर? तिने विचारलं. मला थोडंसं बरं वाटत नव्हतं म्हणून ऑफिसला जायची इच्छा झाली नाही, असे तो म्हणाला. रूपा मनातल्या मनात वाट पाहत होती की तो तिची तब्येत विचारेल, तिला जवळ घेऊन काळजी करेल. पण तो काहीही न बोलता हात धुवायला बाथरूममध्ये गेला. तेव्हा निराश झालेली रूपा परत स्वयंपाकघरात निघून गेली. लग्नानंतर चार वर्षांनी रूपा आई झाली होती. तिचं मन आभाळात होतं. अजय मात्र फारसा आनंदी वाटत नव्हता. डॉक्टरकडे जाणं, स्वतःची काळजी घेणं सगळं रूपा स्वतःच करत होती. अजय कामाचं कारण सांगत प्रत्येक गोष्टीपासून स्वतःला दूर ठेवत होता. रूपाला आशा होती की बाळाच्या आगमनानंतर अजयच्या मनात सुद्धा जबाबदारीची जाणीव होईल आणि कदाचित तिच्यासाठी थोडं प्रेमही जागेल. परिस्थिती कशीही असली तरी रूपा पार्लरचं काम सोडत नव्हती. तिच्या कमाईमुळे आणि अजयच्या पगारामुळे घर चांगलं चालत होतं. पार्लरची मालकीण आणि तिथल्या मुली तिच्यावर जीवापाड प्रेम करायच्या. जरा तिची तब्येत बिघडली तर त्या स्वतःहून तिला सुट्टी घ्यायला लावत. दुसरीकडे अजय एका प्रायव्हेट कंपनीत मॅनेजर होता. थोडा रागीट स्वभावाचा, पण स्वतःचा दबदबा निर्माण करणारा. कंपनीत ग्राहक सेवेसाठी एक पद रिक्त होतं. त्या जागेसाठी आलेल्या सुंदर बोलकी मायावर अजयचं लक्ष पहिल्या दिवशीच गेलं. तिच्या देखणेपणावर आणि वागणुकीवर तो लगेच फिदा झाला. माया आपल्या सौंदर्यावर जास्त विश्वास ठेवणारी मुलगी होती. तिला लवकरच कळलं की अजय आपल्या सौंदर्यावर फिदा होत आहे. ती जाणून बुजून त्याच्या भोवती फिरत राहिली आणि अजय तिच्या वागण्याकडे आकर्षित होत गेला. छोटी मोठी कामं दुसऱ्यांकडून करून घेणे, कारण सांगून सुट्ट्या घेणे हे मायाचे सारे प्रकार अजय दुर्लक्ष करून सोडून देत होता. हळूहळू त्यांची जवळीक वाढू लागली. कामानंतरही दोघं अनेकदा बाहेर भेटू लागले. अजय आधी घरी लवकर येऊन रूपासोबत जेवत असे, पण आता मात्र तो रोज उशिरा घरी परतू लागला. रूपा रात्री एकटी वाट पाहत बसायची. ती कंटाळून झोपून जायची. पण अजयला त्याचं काहीच वाटत नव्हतं. काही दिवसांपासून रूपाला अजयच्या वागण्यात स्पष्ट बदल दिसू लागला होता. तो ऑफिसलाही सजून धजून जाऊ लागला. पण रूपा या सगळ्या गोष्टीपासून अनभिज्ञ होती. तिचं जग आता पोटात वाढणाऱ्या बाळाभोवती फिरत होतं. एके दिवशी रात्री अजय खूप उशिरा घरी परतला. तेव्हा रूपाने अजयला उशिरा येण्याचं कारण विचारलं. तेव्हा आधी तो अडखळला, पण नंतर त्याने सांगितलं, ऑफिसमधल्या एका सहकारी पार्टीसाठी खूप आग्रह करत होता, म्हणून त्याच्यासोबत मला जावं लागलं. रूपाने हे खरं मानून घेतलं.
काही दिवसानंतर एके दिवशी कपडे धुताना रूपाला अजयच्या खिशामधून सोनाराची एक पावती मिळाली. ते पाहून तिला शंका दाटून आली. अजय आल्यावर तिने अजयला त्याबद्दल विचारलं, पण अजय खोटं बोलत म्हणाला, मित्राने आपल्या बायकोसाठी अंगठी घेतली होती आणि ती पावती चुकून माझ्याकडेच राहिली. असे म्हणून त्याने रूपाचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न केला. बाळाचं नाव घेत त्याने तिला शांत केलं. या घटनेनंतर मात्र तो अधिक सावध झाला. कोणताही पुरावा मागे न सोडण्याची काळजी घेऊ लागला. डिलिव्हरी जवळ येताच रूपाला तिच्या माहेरी सोडण्यात आलं. काही दिवसांनी तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला. आनंदात ती हरवून गेली. तिचे दिवस रात्र सगळे त्या बाळाभोवती फिरू लागले. अजय चार दिवस तिच्या आणि बाळासोबत राहिल्यानंतर परत ऑफिसचं कारण सांगून निघून गेला. रूपा प्रसूतीनंतर काही दिवस माहेरी विश्रांतीसाठी गेली होती. अजयने तिला आणखीन काही दिवस राहायला सांगितले, पण तीन महिने उलटायला आले तरीही अजय तिला न्यायला आला नाही. ऑफिसमध्ये आता अजय आणि माया यांच्याबद्दल कुजबूज सुरू झाली. एके दिवशी रूपाने स्वतःच बाळाला घेऊन घरी जाण्याचा निर्णय घेतला. तिने दाराची बेल वाजवली. खूप वेळपर्यंत कुणीच दरवाजा उघडला नाही. बाळाला तिने कुशीमध्ये घेतले होते आणि तिच्या खांद्यावर पिशवी होती. ती बराच वेळ काळजी करत तशीच उभी होती. थोड्या वेळाने दार उघडले गेले तेव्हा एक अपरिचित मुलगी तिच्या समोर आली. तिला पाहून रूपा काहीशी थबकली. ती काही बोलण्याआधीच माया नावाची ती मुलगी विजेच्या वेगाने बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावरचे भाव, तिचं बोलणं बघून रूपाला संशय दाटून आला. तेवढ्यात अजयही बाहेर आला. रूपाने संतापून अजयला विचारलं, ही कोण आहे आणि इथे आपल्या घरी काय करत आहे? अगं रूपा, ही माझ्या ऑफिसमधली असिस्टंट आहे. ती शहरात नवीन आहे. तिला राहायला जागा नाही म्हणून मी तिला मदत केली. काही दिवसांपासून ती आपल्या घरीच राहत आहे. मी तुला सांगणारच होतो. अजय अत्यंत गोड आवाजात रूपाला सांगू लागला. माया ही खूप करुणतेचा भाव आणून रूपाशी बोलू लागली. ती रूपाला म्हणाली, मॅडम, माझ्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल तर मी उद्याच दुसरीकडे राहायला जाईन. रूपा खूप दयाळू मनाची होती. तिच्या त्या गोड बोलण्याने रूपाचं मन लगेच पाझरलं. तिने तिला काही दिवस राहायची परवानगी दिली. आता रूपा आल्यापासून अजय आणि माया यांच्या प्रेमसंबंधावर ब्रेक लागला होता. ते दोघे आता जास्त सतर्क राहत होते. ऑफिसमध्ये वेगवेगळ्या वेळी निघणे, एकमेकांपासून अंतर राखत होते, जेणेकरून रूपाला काहीच संशय वाटू नये. मायाला हळूहळू रूपाचा मत्सर वाटू लागला होता. ती आपली तुलना रूपाशी करत होती. अजयवर आपला हक्क गाजवू पाहत होती.
आता मायाला जाणवत होतं की तो तिला फक्त त्याची गरज भागवण्याचं साधन समजतो. आपल्या भविष्याचं काय होणार याची तिला चिंता वाटू लागली. कधी ना कधी तो तिलाही सोडून देईल, म्हणून तिने स्वतःचा भविष्यकाळ सुरक्षित करण्यासाठी त्याच्यावर दबाव टाकला. तिने अजयला सांगितलं, तू रूपाला घटस्फोट द्यावास, नाहीतर मी तुझ्यासोबत संबंध ठेवणार नाही. अजय मात्र याबाबत सिरियस नव्हता. त्याला आता जसं चालू आहे तसंच चालू ठेवायचं होतं. एके रात्री रूपाला अचानक जाग आली. बिछाण्यात अजय नव्हता. तिला बाहेर कुणीतरी बोलल्यासारखा आवाज आला. मायाच्या खोलीचं दार थोडं उघडं होतं. रूपाने आत डोकावलं. समोरचं दृश्य पाहून ती स्तब्धच झाली. जणू तिच्या पायाखालची जमीनच सरकली. अजय आणि माया दोघे एकमेकांच्या बाहुपाशात होते. अजय मायाचं चुंबन घेत होता. दोघांचं रोमांस चालू होतं. दोघांना त्या स्थितीत पाहून रूपाच्या काळजाचा ठोकाच चुकला. ते दृश्य पाहून रूपा आतून कोसळली. ती परत आपल्या खोलीत गेली. तिच्या अश्रूचा बांध फुटला. अजयने तिच्याबरोबर खूप मोठा विश्वासघात केला होता. मनात संतापाच्या लाटा उठत होत्या. काही क्षणांसाठी तिला वाटले, आता लगेच दोघांना जाऊन संपवून टाकावे किंवा आपण तरी कायमचे घर सोडून निघून जावे. पण लगेचच तिच्या मनात दुसरा विचार आला, मी माझं घर का सोडायचं? चूक तर त्यांनी केली आहे, शिक्षा त्यांना मिळायला हवी. बाळाकडं पाहून ती खूप रडली, पण दुसऱ्या क्षणी तिनं स्वतःला मजबूत केलं. मनात एक ठाम निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी माया जेव्हा ऑफिससाठी निघाली तेव्हा रूपाने तिचा मार्ग अडवला. माया, आता या क्षणी तू घर सोडून निघून जा. आता या घरात तुला राहता येणार नाही. अजयने तिच्याकडे आश्चर्याने पाहिले. दुसऱ्या क्षणी तो रूपाला म्हणाला, नाही, ती कुठेही जाणार नाही, ती इथेच राहील. हे पाहून रूपाचा संताप उफाळून आला. ती मायाचा हात पकडून तिला बाहेर ढकलू लागली. तेवढ्यात अजयने जोरदार थप्पड तिच्या गालावर मारली. रूपा स्तब्ध झाली. ज्याच्यावरती तिने मनापासून प्रेम केले होते, ज्याच्यासाठी आपलं आयुष्य घालवलं होतं, तोच आज तिच्यावर हात उचलत होता. अजय मायाजवळ जाऊन तिचा हात धरून म्हणाला, रूपा, बरं झालं तुला कळलं ते. आता मी जे सांगतोय ते ऐक. माया इथून कुठेच जाणार नाही. तुला काय करायचं ते कर. तू जाऊ शकतेस घर सोडून, पण मी मायाला सोडणार नाही. रूपाच्या डोळ्यात तीव्र संतापाची लाट उसळली. तिला त्या दोघांबद्दल खूप तिरस्कार वाटत होता. आज तिला चांगलं समजलं होतं, जखमी सिंहापेक्षा विश्वासघात केलेली स्त्री खूपच धोकादायक असते. रूपा, आम्ही दोघे लग्न करणार आहोत आणि हा माझा निर्णय आहे. रूपाचं मन आगीसारखं होरपळत होतं. तिच्या आयुष्यामधलं सर्व काही जणू एका क्षणात उद्ध्वस्त होऊन गेलं होतं.
ती अजयला म्हणाली, अजय, अजूनही वेळ गेली नाही. तू स्वतःला सावर. आपल्या दोघांमध्ये कुणी येऊ शकत नाही. ती थरथरत्या आवाजात म्हणाली. पण अजयचा आवाज कठोर होता. तो म्हणाला, नाही, मी आता तुझ्यासोबत एक क्षणही राहू इच्छित नाही. रूपाला त्याच वेळेला जणू तिच्या छातीत कुणीतरी शेकडो काटे रोवल्यासारखं वाटलं. ज्या घरात ती पत्नी म्हणून आली होती त्याच घरात ती आता गुन्हेगारासारखी उभी होती. अजय आणि माया एका बाजूस होते आणि त्या तिघांच्या तुलनेत रूपा अगदी क्षुल्लक झाली होती. ज्याच्यासोबत तिने आपला संसार थाटला होता, सुखी संसाराची स्वप्न पाहिली होती, ती एका झटक्यात त्यांनी उद्ध्वस्त केली होती. होरपळलेल्या मनाने रूपा आपल्या बाळाला घेऊन माहेरी निघून गेली. थोड्याच दिवसानंतर अजयने तिला घटस्फोटाची नोटीस पाठवली. हे पाहताच रूपाच्या आईवडिलांच्या अंगात संतापाचा ज्वालामुखी फुटला. त्यांनी अजयला धडा शिकवण्याचा निश्चय केला. पण रूपाने त्यांना समजावलं, ज्या नात्याचा श्वासच संपलाय त्याला मूठ माती दिलेलीच चांगली. मी हे नातं संपवलं आहे. तिने शांतपणे घटस्फोटाच्या पेपरवर सही केली. तिच्या मनामध्ये अजयविषयी कणभरही प्रेम शिल्लक नव्हतं. एकेकाळी जपलेलं प्रेम आता राख होऊन गेलं होतं. तिने पुन्हा पार्लरमध्ये काम चालू केलं. आता ती तिच्या बाळासाठी, स्वतःसाठी जगणार होती. तिने स्वतःला कामात झोकून दिलं. थोड्याच दिवसात पार्लरमध्ये चांगल्या कामामुळे आणि हुशारीमुळे ती प्रसिद्ध झाली. काही दिवसानंतर तिने स्वतःचंच एक पार्लर उघडण्याचं आपलं स्वप्न पूर्ण करण्याचा निश्चय केला. त्यासाठी ती एका चांगल्या जागेच्या शोधात होती. जागा शोधताना तिची भेट झाली यश प्रॉपर्टी डीलरशी. यशने तिला शहरातील अनेक जागा दाखवल्या, पण अंतिम निर्णय घेण्यात ती गोंधळली. शेवटी यशनेच कमी कमिशन घेऊन तिला एक उत्कृष्ट जागा मिळवून दिली. त्याबद्दल रूपाने त्याचे आभार मानले. आता त्यांच्या भेटीगाठी वाढू लागल्या होत्या. हळूहळू त्या भेटीतून दोघं जवळ येत गेले. यशला रूपाचा भूतकाळ माहीत होता. त्याला आता रूपा आणि तिची साथ आवडू लागली होती. एके दिवशी त्याने रूपापुढे लग्नाचा प्रस्ताव मांडला. रूपालाही त्याच्याविषयी प्रेम निर्माण झाले होते. ती त्याच्यासोबत आयुष्य घालवू इच्छित होती. ती यशला म्हणाली, तुझे आई वडील मला स्वीकारतील का आणि माझ्या बाळालाही ते एक्सेप्ट करतील का? त्यावर यश शांत झाला. तो काही बोलला नाही. रूपा समजून गेली, तिच्या तुटलेल्या संसाराचं कलंक त्याच्या दृष्टीने मोठं असेल. कदाचित ते हे नातं कधीच मान्य करणार नाहीत. तरीही वर्तमानामध्ये ते दोघे खूप आनंदात होते. एके दिवशी तिच्या बाईकवर बसलेली रूपा जेव्हा अजयला बाजारात दिसली तेव्हा तो जणू वेडापिसा झाला. घटस्फोट होऊन सुद्धा रूपा दुसऱ्या पुरुषासोबत फिरताना पाहून त्याच्या अहंकाराचा बांध फुटला. घरी जाऊन त्याने मायावर चिडचिड काढली. माया ही कमी नव्हती. तिने त्याला उलट धमक्या दिल्या, पोलिसांची धमकी दिली. अजयला आता आपल्या कृतीचा पश्चाताप होत होता. रूपाची आठवण त्याला बैचेन करत होती. त्याला रूपाचा सहवास हवा होता, रूपाचं प्रेम हवं होतं. एके दिवशी त्याने रूपाचा ॲड्रेस मिळवला आणि तो तिच्या दारात उभा राहिला.
त्याला पाहताच रूपा थबकली. अजय तिच्याकडे नजर रोखून म्हणाला, रूपा, कशी आहेस तू? खूप बदलली आहेस तू. मी आपल्या मुलाला भेटायला आलोय. रूपा त्याच्यावर जळका कटाक्ष टाकत म्हणाली, अचानक इतक्या वर्षानंतर तुला मुलाची आत्ता आठवण झाली का? पण अजयला मुलाच्या बहाण्याने रूपाचा सहवास हवा होता. तो नम्रपणे तिच्या जवळ जाऊन उभा राहिला. त्याने हळूवारपणे तिचा हात पकडला. रूपा, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली. मला माफ करशील का? मी तुला न्यायला आलो आहे. मी आता तुला कधीच सोडणार नाही. तुझ्यावर खूप प्रेम करेन. आणि पुढच्या क्षणी अजयच्या गालावर जोरदार थप्पड बसली. रूपा त्याला ओरडत म्हणाली, पुन्हा जर मला हात लावण्याचा प्रयत्न जरी केला तरी याद राख, परिणाम खूप वाईट होतील. तू आता माझा नवरा नाहीस, तेव्हा नीट लक्षात ठेव. आता इथून चालता हो. पुन्हा तुझं तोंड दाखवू नकोस. अजय संतापाने निघून गेला. जाता जाता तिला धमकी देऊन गेला, मी तुला बदनाम करून सोडेन. त्याच्या या प्रकारामुळे रूपा कोसळली. ती रडू लागली. त्या क्षणी तिला यशची आठवण आली. तिला आता त्याच्या आधाराची गरज भासत होती. तो हवा होता. ती त्याला फोन करत राहिली, पण त्याने फोन उचलला नाही. चिंताग्रस्त रूपा त्याच्या घरी पोहोचली. एका वृद्ध स्त्रीने दरवाजा उघडला. तू रूपा आहेस ना? ये, आत ये. त्या वृद्ध स्त्रीने रूपाला घरामध्ये घेतलं. तिला पाणी प्यायला दिलं. ती रूपाला म्हणाली, मी यशची आई आहे. यशने रात्री सगळं सांगितलं. तुझी कहाणी ऐकली आणि माझ्या डोळ्यातही पाणी आलं. त्या थोडा वेळ शांत राहिल्या आणि मग म्हणाल्या, बाई, तुझ्या जखमा मी ओळखू शकते, कारण माझ्यासोबतही हाच प्रसंग तीस वर्षापूर्वी घडला होता. मीही माझा नवरा सोडला होता, पण दुसरं लग्न केलं नाही. आज वाटतं यशला एका बापाची साथ मिळाली असती तर बरं झालं असतं. रूपा स्तब्ध झाली. ती आतून थोडी घाबरली होती. त्याची आई हलकसं हसत म्हणाली, मग तुमच्या लग्नाची तारीख कधी ठरवायची? तिच्या या अनपेक्षित प्रश्नाने रूपा आश्चर्यचकित झाली आणि थोडी लाजली. रूपाला त्यांच्या नजरेमधून स्पष्ट झाले होते की त्यांनी तिला सून म्हणून स्वीकारली आहे. मित्रमैत्रिणींनो, रूपाची कहाणी तुम्हाला कशी वाटली? रूपाने यशसोबत नव्या जीवनाची सुरुवात केली. रूपाने जे केलं ते योग्य केलं की चुकीचं? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.